श्री स्वामी समर्थ. ओम सूर्याय नमः. God is great या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री सूर्यनारायणाची कहाणी म्हणजेच रविवारची कहाणी ऐका. आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. ब्राह्मण नित्य समिधा, फुले, दुर्वा आणायला रानात जात असे. एके दिवशी तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं कुतूहलानं त्यांना विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. ब्राह्मणाचे हे वाक्य ऐकून नागकन्या देवकन्या त्याला म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी मौन्यानं म्हणजेच मुकाट्यानं उठावं, संचीळ म्हणजेच वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, सहा रेगाचं मंडळ करावं, सहा सुताचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फूल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशांगाचा धूप, गुळा खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, मागे रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड, तूप, मेहून जेवू सांगावं. असेल तर चीरचोळी द्यावी, नसेल तर जोड घसरडी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. हे ऐकून ब्राह्मण घरी परतला. श्रावण मास आला. नागकन्या देवकन्या यांनी सांगितल्याप्रमाणे वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. ब्राह्मण राणीला म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? तुम्ही त्यांना दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुयला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. मुलीनं वडिलांना आग्रह केला. यावर ब्राह्मण तिला म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पीत नाही. माझी कहाणी करायची आहे तुला, ती तू ऐक. मुलगी म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून ब्राह्मणाच्या मनात राग आला. तो तेथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. दुसऱ्या मुलीनं पाहिलं, आपले बाबा आले आहेत. तिनं बसायला पाट दिला, पाय धुला, पाणी दिलं. मुलीनं वडिलांना आग्रह केला, बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. यावर ब्राह्मण तिला म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करावयाची आहे तुला, ती तू अगोदर ऐक. मुलगी म्हणाली, तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरडीची सहा मोती आणली. तीन आपण घेतली, तीन वडिलांच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी मुलीला सांगितली. लेकीनं चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवू खाऊन ब्राह्मण आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? ब्राह्मणानं सर्व हकीकत बायकोला सांगितली. जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्रानं पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला आणि जिनं कहाणी ऐकली नाही ती भाग्यानं नांदत आहे. इकडे जी मुलगी दरिद्री झाली होती तिनं आपल्या लेकीला सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन तिनं काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळीत जाऊन उभा राहिला. तिथं काही दासी होत्या. त्यांना पाहून तो म्हणाला, प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. प्रधानाच्या बायकोनं हे दासीकडून ऐकताच तिने त्याला विचारलं, कसा आला आहे? कुठे आहे तो? दासी म्हणाली, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. ती दासींना म्हणाली, परसदारानं घेऊन या त्याला. दासी मुलाला परसदाराकडून घेऊन आल्या. प्रधानाच्या बायकोनं बहिणीच्या आलेल्या मुलाला न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिली, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. नंतर तो मुलगा आपल्या घरी जाऊ लागला. तोच वाटेत सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आले. मुलाच्या हातीचा कोहळा त्यांनी काढून नेला. मुलगा घरी आल्यावर आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? मुलगा आईला म्हणाला, देवे दिलं, कर्माने नेलं, कर्माचं फळ पुढं उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी दुसरा मुलगा मावशीकडे गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तिथं असणाऱ्या दासींना पाहून तो म्हणाला, अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. त्यातील एक दासी उत्तरली.
तो म्हणाला, प्रधानाच्या राणीला निरोप सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासींनी प्रधानाच्या राणीला निरोप सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होनामोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा, असे प्रधानाच्या राणीनं मुलाला सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आले. मुलाच्या हातची काठी काढून घेतली. तो मुलगा घरी आला. झालेली गोष्ट राणीला सांगितलं. देवे दिलं ते सर्व कर्माने नेलं. पुढं तिसऱ्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाच्या घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. ठेवू नको, विसरू नको म्हणून प्रधानाच्या राणीनं मुलाला सांगितलं. घरी जाताना तो मुलगा वाटेत विहिरीत उतरला. तो नारळ गडबडून विहिरीत पडला. तो हताश होऊन घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? मुलगा म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन न्हाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आले. मुलाच्या हातची शिदोरी घेऊन गेले. तो मुलगा घरी आल्यावर आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं, मुलगा म्हणाला. पाचव्या आदित्यवारी म्हणजेच रविवारी राजाची राणी स्वतः उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं. न्हाऊ घातलं, माकू घातलं, पाट बसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवारी म्हणजेच रविवारची कहाणी करू लागली. राजाच्या राणीनं बहिणीला विचारलं, काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, वडिलांची कहाणी तू ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीनं बहिणीला सर्व हकीकत सांगितली. मग ती बहिणीच्या घरी राहू लागली. श्रावण मास आला. बहिणीनं सांगितल्याप्रमाणे राजाच्या राणीनं सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं राणीला बोलावणं धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले, परवर आले, प्रधानाच्या राणीचा मुलगा राजाच्या राणीला म्हणाला. यावर राजाची राणी मुलाला म्हणाली, मला रे पापिनीला छत्र कुठली, चामरं कुठली, पाईक कोठले, परवर कोठे?
बाहेर जाऊन दाराशी सर्व बघताच तोच राजा स्वतः बोलावयास आला होता. राजा आला तशी राणी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेत ती राजासोबत जाऊ लागली. पहिल्या मजलेस तिने स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. तोच तिला कहाणीची आठवण झाली. ती सेवकास म्हणाली, करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. सेवक सर्वत्र फिरू लागले. त्यांना वाटेत लाकडाची मोळी घेऊन जाणारा एक व्यक्ती भेटला. सेवकांनी त्याला राणीची कहाणी ऐकण्यास येण्याचा आग्रह केला. तो व्यक्ती सेवकांना म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी सहा मोते राणीने घेऊन तीन त्याला दिली, तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्यानं ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. ती त्याला म्हणाली, तुला रे वसा कशाला हवा? उतशील, मातशील, घेतला वसा टाकून देशील. त्यावर तो व्यक्ती राजाच्या राणीला म्हणाला, उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा तिने त्याला वसा सांगितला. पुढे दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. ती सेवकास म्हणाली, करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला होता. त्याला त्यांनी हाक मारली आणि आमच्या राणीची कहाणी ऐकण्यास ये असे सांगितले. तो आला. राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा असे तिने सेवकास सांगितले. उपाशी नाही काही नाही, पण वाटेत त्यांना एक म्हातारी दिसली. तिचा एक मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. त्यामुळे ती चिंताक्रांत बसली होती. सेवक तिला म्हणाले, आमच्या बाईंची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलांसाठी रडते आहे.
सेवकांनी आग्रह केल्यावर ती म्हणाली, बर येते. मग ती राणीकडे आली. राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिनं ती चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढं चौथ्या मजलेस गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. ती सेवकास म्हणाली, करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, पण कानाडोळा, मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्यांनी त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोती होती. राणीने तीन मोती त्याच्या बेंबीवर ठेवली, तीन मोती आपण घेतली. मनोभावे त्याला कहाणी सांगितली. ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली, स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळ पाणी तापवलं. पंचपक्वान जेवायला केली. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोणा पापिणीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदित्यवारी म्हणजेच रविवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची कांडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मुळीविक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणाडोळा मांसाचा गोळा इतक्यांना जसे सूर्यनारायण प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.